श्रीराम. आपल्या आवाजामध्ये अजून जोश हवा. बोला जय श्रीराम. आपण आज मोठ्या संख्येने इथे एकत्रित आलेले आहोत. आपण बाईकवर आहोत. आपल्या डोक्यावर भगव्या रंगाचा फेटा आहे. आपण भगव्या रंगाचा टी शर्ट घातलेला आहे. आपल्या गाडीला भगवा झेंडा लावलेला आहे. आज आपण पुण्यामध्ये जय श्रीराम म्हणत एक बाईक रॅली करण्यासाठी निघालेले आहोत आणि याचा उद्देश पंतप्रधान नरेंद्र मोदींना अभिवादन करणे आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदींना धन्यवाद देणे आहे. पाचशे वर्षांपासून संघर्ष चालला होता. बाबराच्या सरदार मीर बाकीनी विक्रमादित्यांनी बांधलेलं राम जन्मस्थानावरचं राम मंदिर तोडलं, आम्हा सगळ्यांना अपमानित करण्यासाठी, आम्हाला हे दाखवण्यासाठी की आता त्यांचा देव आपल्याला मानावा लागेल आणि तुमचा देव तुमचं रक्षण करू शकत नाहीये असं म्हणून आपल्याला अपमानित करण्यासाठी त्यांनी रामाचं मंदिर तोडलं. तेव्हापासून संघर्ष चालू झाला. हा संघर्ष विश्व हिंदू परिषदेच्या नेतृत्वाखाली जेव्हा स्वीकारण्यात आला, संपूर्ण देशभर राम मंदिराच्या संदर्भात जागृती झाली. भारतीय जनता पक्षाने आपल्या मॅनिफेस्टोमध्ये, आपल्या अजेंडामध्ये आणलं की राम जन्मस्थानावर भव्य राम मंदिराची निर्मिती हे आमच्या एका महत्वाच्या कामांपैकी एक काम असेल. नुकतंच ज्यांना भारतरत्न देण्याचा सगळ्यात श्रेष्ठतम गौरव असा पुरस्कार देण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलं, ते लालकृष्ण अडवाणी यांनी सोमनाथापासून अयोध्येपर्यंत रथयात्रा काढली. सोमनाथ का? तर सोमनाथाच्या मंदिराला देखील तोडून त्या ठिकाणी मशीद उभी करण्यात आली होती. भारत स्वतंत्र झाल्यावर सरदार वल्लभभाई पटेल जे पहिले देशाचे गृहमंत्री होते, त्यांनी सांगितलं की हे भव्य सोमनाथाचं मंदिर पुन्हा उभं राहिलं पाहिजे आणि बुलडोजर लावून ती मशीद साफ केली आणि तिथे भव्य मंदिर उभं केलं. पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान होते, त्यांना बोलावलं, तुम्ही या.
पण आता जसं सोनिया आणि राहुल आणि महाराष्ट्रात उद्धव ठाकरे, शरद पवार हे गेले नाहीत, इन्व्हिटेशन असून गेले नाहीत राम मंदिराच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला बावीस जानेवारीला, बिलकुल त्याच पद्धतीने पंडित जवाहरलाल नेहरूंनी देखील सांगितलं मी जाणार नाही सोमनाथाच्या मंदिराच्या उद्घाटनाला. पण डॉक्टर राजेंद्र प्रसाद गेले, पहिले राष्ट्रपती गेले आणि एका सुंदर सोहळ्यामध्ये देशाचे पहिले गृहमंत्री आणि राष्ट्रपती यांनी सोमनाथाच्या मंदिराचं उद्घाटन केलं. लालकृष्ण अडवाणीजींनी प्रश्न विचारला की जर सोमनाथाचं पुनर्निर्माण होऊ शकतं, त्यावेळेच्या काँग्रेसच्या राज्यामध्ये होऊ शकतं, तर मग अयोध्येचं का नाही? आपल्याला ठाऊक आहे, प्रचंड लोकप्रियता अडवाणीजींच्या सोमनाथाहून अयोध्येच्या रथयात्रेला मिळाली, जागृती झाली, लाखो कारसेवक पोहोचले. मुस्लिम तुष्टीकरणाचं जे राजकारण चालतं आपल्या देशामध्ये, त्यांच्या मतासाठी हपापलेले मुलायम सिंग यादव सारखे राजकारणी, त्यांनी गोळ्या चालवल्या, दोनशेहून कारसेवकांनी बलिदान दिलं. शरयू नदी कारसेवकांच्या रक्ताने लाल झाली होती. त्याच्यानंतर कल्याण सिंग मुख्यमंत्री असताना शरद पवार आणि नरसिंहरावांचं सरकार होतं, त्यांनी विश्वासघात केला, अधिग्रहण करून सांगितलं कारसेवकांना सहा डिसेंबरला तुम्हाला कारसेवा करता येणार नाही. चिडलेल्या कारसेवकांच्या मनामधनं हजार वर्षांचा जो गुलामीचा संताप होता, महाराणी पद्मिनीच्या जोहाराचा जो संताप होता, तीन हजार मंदिरं तोडल्याचा जो संताप होता, आक्रोश होता, तो बाहेर पडला आणि चार तासामध्ये बाबरी ढाचा साफ करून कारसेवक परत आले आणि मेकशिफ्ट टेम्पल त्या ठिकाणी निर्माण केलं. संघर्ष कोर्टात चालू राहिला. काँग्रेसच्या सरकारांची नियत नव्हती की याचा फैसला यावा. दोन हजार चौदा मध्ये या देशातल्या हिंदूंनी नरेंद्र मोदींना पंतप्रधान केलं आणि एक इच्छा शक्ती निर्माण झाली की याचा फैसला लागला पाहिजे. पण तिथे देखील काँग्रेसच्या वकील कपिल सिब्बलांनी सांगितलं, तुम्ही निर्णय देऊ नका, निर्णय दिला तर मोदी पुन्हा मोठ्या बहुमताने निवडून येतील. काही फरक नाही पडला, सुप्रीम कोर्टाने निर्णय नाही दिला, मोदी तीनशे तीन खासदारांनी निवडून आले. आणि मग दोन हजार एकोणीस मध्ये मोदीजींनी सांगितलं फास्ट ट्रॅक कोर्ट चालवा, निर्णय आला पाहिजे. मोदींच्या इच्छा शक्तीमुळे निर्णय आला, राम मंदिर हिंदूंना देण्यात आलं. सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की तिथे पूर्वी मंदिर होतं, मंदिर हिंदूंना मिळालं पाहिजे.
पाच वर्षामध्ये भव्य राम मंदिर तयार झालं आणि बावीस जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी रामललाची प्राण प्रतिष्ठापना केली. सगळ्या देशांनी नाही, सगळ्या जगाने बघितलं. हिंदू समाजाचं एक भंगलेलं स्वप्न पूर्ण करण्याचं काम नरेंद्र मोदींनी केलंय. आजची ही जी बाईक रॅली आहे ही नरेंद्र मोदीजींना समर्पित तर आहेच, पण त्या हजारो कार सेवकांना देखील समर्पित आहे ज्यांनी सर्व प्रकारची बलिदानं दिली. आजची ही बाईक रॅली ही श्रद्धेय अशोकजी सिंगलांना समर्पित आहे, ज्यांच्या नेतृत्वाखाली तेजस्वी लढा लढला गेला. आजची ही बाईक रॅली माननीय श्रद्धेय मोरोपंत पिंगळेजी यांना समर्पित आहे, ज्यांनी या देशाच्या लक्षावधी स्वयंसेवकांना राम जन्मभूमी आंदोलनाशी जोडण्याचं काम केलं. आजची ही बाईक रॅली समस्त हिंदू समाजासाठी समर्पित आहे, ज्यांच्या इच्छाशक्तीमुळे मोदी पंतप्रधान झाले आणि राम मंदिर मिळालं. आज आपण इकडनं निघताना संकल्प करून निघू की राम मंदिर तर झालेलं आहे, पण आता या देशामध्ये राम राज्याची प्रतिष्ठापना झाली पाहिजे. त्याची सुरुवात मोदींनी दोन हजार चौदा पासून केलेलीच आहे. गेल्या दहा वर्षामध्ये सर्व प्रकारच्या समाजांना या देशामध्ये न्याय देण्याचं काम मोदींनी दिलंय, विकास देण्याचं काम मोदींनी केलंय आणि त्याच्यामुळे पुढे येणारी पाच वर्ष अब की बार चार सौ पारच्या निश्चयाने आपण सगळ्यांना मोदींना पुन्हा पंतप्रधान बनवण्यासाठी कंबर कसली पाहिजे. आजची ही रॅली या संकल्पाची देखील रॅली आहे आणि म्हणून मी जोरात म्हणीन, अब की बार. आपण सगळे काय म्हणणार? चार सौ पार. बोला अब की बार. दोन्ही हात वर करून बॅलन्स सांभाळून बोला अब की बार, अब की बार, भारत माता की जय, श्री राम जय, जय श्री राम. भगिनी आणि बंधूंनो, पुण्यामध्ये देखील अनेक गोष्टी अशा होणं आवश्यक आहे की ज्याच्यामुळे pune सुरक्षित राहील, pune एक विकसित शहर बनेल. ज्याप्रमाणे राम मंदिर हिंदूंना मिळालं, पुणेकरांना देखील पुण्येश्वर मिळाला पाहिजे. हा पुणेकरांचा अधिकार आहे आणि त्याच्यामुळे पुण्यामध्ये घडणाऱ्या लव जिहाद सारख्या घटना बंद झाल्या पाहिजेत. अनधिकृत अशा प्रकारची धार्मिक स्थळं निर्माण होणार नाहीत आणि असलेली बुलडोजर लावून साफ केली गेली पाहिजे.
पुण्याला सुरक्षित करण्याचं काम आपल्या सर्वांचं, प्रत्येकाचं काम आहे. आपल्या सर्वांना हे पाहिलं पाहिजे की पुण्याची ट्रॅफिकची समस्या असेल, पुण्याच्या सर्व प्रकारच्या नागरी समस्या असतील आणि पुण्याच्या सुरक्षेची समस्या असेल, Pune हे जगामधलं सगळ्यात श्रेष्ठ आंतरराष्ट्रीय दर्जाचं एक सांस्कृतिक आणि विकसित शहर बनवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित प्रत्येक भगव्याधाऱ्यांनी शपथ घेतली पाहिजे, संकल्प केला पाहिजे की जर समृद्ध Pune असेल तर भारत विकसित बनेल आणि त्याच्यामुळे समृद्ध Pune विकसित भारत या संकल्पाने पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना अभिवादन करण्यासाठी आणि पुन्हा एकदा बहुमताने येण्याच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण या रॅलीला सुरुवात करूया.